नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे गव्याच्या जत्रेला चाललो आहे मित्रांनो. आणि आज जत्रा आहे आणि इथे खूप सुंदर असं पर्यटक ठिकाण आहे. आणि असं बघा, जुन्या काळात अशा पायऱ्या आहेत वर जायला. आपला साकव होता तो ब्रिज आहे, तो नंतर दाखवतो मला. आणि आमचा अन्वेष चालला आहे पुढे पुढे आणि खूप असा चढ आहे मित्रांनो. आता दरवाजा देवळाच्या इथपर्यंत रस्तासुद्धा खूप सुंदर केला आहे. आम्ही इथून शॉर्टकट चाललो, हा शॉर्टकट आहे. थोडंसं 5-10 मिनटं चालावं लागतं इथून. बघा मित्रांनो, इकडून काठी येते जालगावची, जालगाव गिमोणे दोन्ही काट्या येतात इथं. आता छत्र दुकानं पण लागले, जेव्हा लोक येत आहेत. मग खूप सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आहे मित्रांनो. इथं खूप मोठी मोठी दुकानं पण लागली आहेत. जत्रा म्हटलं की मित्रांनो दुकानं पाहिजेच. इकडे प्रसादाची दुकान झाले. ही मिठाई आहे ती इकडे प्रसाद म्हणून दिला जातो. आणि आमच्या काय काय ठिकाणी मिठाई वेगळी असते, फुटाणे किंवा लाडू हे असे पीठ. इकडे ही मिठाई वेगळी असं प्रसाद हा. हा खूप बघा इथे काठी उभी केली जाते. इथे पाटील उभे आहेत आमचे. बघा, हे देवस्थान आहे आपलं बहिरीचं. हे मित्रांनो मंदिर आहे ना, जंगलामध्ये मंदिर आहे. इकडे एक असा इतिहास आहे की ते तिन्ही देव आहेत ना, ते मशानाच्या इकडे राहिलेले आहेत. या इकडे पहिलं मशान होता, त्याच्या खालच्या साईडला तिकडे मशान आहे नवीन. पण हे जे देव आहे त्या साईडला ते मशान होतं, मशानाच्या इथे हे देवस्थान आहे उभं तीन देवाची इथं. असा इतिहास आहे इकडचा. तर मित्रांनो खूप सुंदर अशी रांगोळी काढली आहे तिन्ही आपले जे देवळात देव पालखीमध्ये देवस्थान आहे, सगळ्यांचे खूप मस्त की चित्र काढले, सुंदर रांगोळी काढली आणि खूप गर्दी आहे इथे. आणि आता तर खूप आम्हाला दर्शन भेटलं, आम्ही दर्शन घेतलं देवाचं. बघा साईडला पण खूप मस्त सजवलं आहे प्लास्टिकच्या फुलाने. बघा जोगेश्वरी देवी आहे इकडे. आणि मित्रांनो मी आता पाया पडतो. तर मित्रांनो मी आलो प्रसाद घ्यायला आणि बायकोने येताना प्रसाद घेऊन यायला सांगितलं आणि इथे मी गुरुवांची इथं प्रसाद घ्यायला आलो आहे. आणि हा जो प्रसाद मिळतो मिठाई आहे पाव किलो 80 रुपये. आता पहिल्या 50 रुपये पाव किलो, नंतर 60 झाली, नंतर 70, आता 80 रुपये 60 रुपये पाव किलो आहे. सॉरी 80 नाही, 60 रुपये.
तर मित्रांनो माझ्या पाठच्या साईडचा बॅकग्राऊंड बघता, खूप सुंदर असा बॅकग्राऊंड. आम्ही भैरी देवळाच्या इथं आलो होतो, देवस्थान आपल्या गवे इथे.
तर मित्रांनो बायकोने प्लॅन केला आज वडे बनवायचे आणि दुपारी मटण बनवलेलं आहे. आता वडे बनवायचा प्लॅन आहे, कारण इकडे जे जे सण असतात सगळे रविवार, शुक्रवार, बुधवार अशा वेळी या जत्रा घेतल्या, कारण इथे राख नवस द्यावा लागतो, म्हणजे तिखट सण म्हणतात, तिखट जत्रा असे ही. आणि त्याच्यामुळे आता आज आम्ही रात्री मस्त की वड्याचा प्लॅन केला आहे बायकोने. आणि चुलीवरचे वडे आमचे मस्त की कोकणी भोकाचे वडे.
बघा बघा, गरम गरम. दुकानामध्ये कोणतरी गिऱ्हाईक आले, मोठं गिऱ्हाईक आलं, कोण बघूया. त्याला इथं जालगावच्या जत्रेला अन्वीने घेतली होती ट्रेन आणि ह्या जत्रेला घेतले. बघू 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 काय घेतलेस. हे बघा, हे आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा हे असे गेम असायचे, तो वेगळा होता, असेच सेम असायचे. आणि त्याला आता याच्यामध्ये मला समजतच नाही कसं खेळायचं, कारण भरपूर वर्ष झाल्यामुळे तेव्हा आम्ही खेळायचो आणि खूप मोठे असायचे तेव्हा, एकदम लांबच्या लांब असे गेम असायचे. आणि हा गेम घेतला कारण TV आणि मोबाईलमध्ये असल्यामुळे हे बरं आहे, याच्यामध्ये तो रमेल त्यासाठी मी घेऊन गेलेला आहे, म्हणजे त्या ह्याच्याने काही त्रास नाही होणार. आणि मम्मीचं काम चालू आहे वडे काढण्याचं. आणि इकडे अन्वेष चाकवण्यासाठी बघायला आलाय कसं झाले, पण तो आधी खेळतोय त्याच्याबरोबर, नंतर म्हणतो मी बघतो. अन्वेषला जत्रेतनं फिरून फिरून लागली थोडीशी भूक, म्हणून गरमागरम आम्ही वडे, बघा एक मस्त की सुंदर वडे झाले आहेत. हे बघा, खूप सुंदर वडे झाले.
आणि खुसखुशीत आणि एक नंबर बनते. आणि बायको तर खरोखरच जबरदस्त बनते. ए, दाखव.
तर काजूची बी टाकून बनवले मस्त की चिकन आणि चिकनचा रस्सा आणि गरमागरम वडे आता आम्ही ट्राय करतो आम्ही दोघेजण.
ते मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, पुन्हा एकदा मिनी ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन आलो. तो आवडला असेल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आवडला. तोपर्यंत टाटा मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटू.